पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यानिमित्त बिटको चौकात उड्डाणपुलाखाली असलेला भाजी बाजार गुरुवार व शुक्रवार हे दोन दिवस बंद ठेवण्यात येणार आहेत. बिटको चौकातील उड्डाणपुलाखाली गेल्या अनेक वर्षांपासून भाजी बाजार भरत असून त्या ठिकाणी विविध प्रकारचे अडीचशेहून अधिक विक्रेते आहेत. मोदी यांच्या नाशिक दौऱ्यानिमित्त राज्य व केंद्र शासनाच्या सुरक्षिततेची विविध पथकं दाखल झाली आहेत. उड्डाणपुलाखालील भाजी बाजार हा फेरीवाला झोनमध्ये नाही. भाजी बाजाराबाबत न्यायालयात दावा सुरू आहे.
आपल्या भारताचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांचे उद्या आपल्या नाशिक पुण्यनगरीमध्ये आगमन होत आहे. त्या त्यांच्या आगमनाबद्दल आम्ही सर्व नाशिक रोड उड्डाण पुलाखालील भाजी विक्रेत्यातर्फे त्यांचं खूप खूप स्वागत करतो. आणि त्या नाशिक नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला नाशिक रोड उड्डाणपुलाखालील भाजी मार्केट अकरा तारीख आणि बारा जानेवारीला बंद होण्याचे आदेश दिले. आम्ही म सुरक्षेच्या कारणाने मो मोदी साहेबांच्या सु सुरक्षेच्या कारणाने आम्ही अकरा जानेवारी आणि बारा जानेवारी रोजी आप नाशिक रोड उड्डाणपुलाखालील सर्व भाजी विक्रेत्यांतर्फे शंभर टक्के बंद ठेवत आहे. आज अकरा तारखेला बी बंद ठेवलं आणि उद्यासुद्धा सुरक्षेच्या कारणाने आम्ही बंद ठेवत आहे. हे आणि सा मोदी साहेबांचे नाशिक पुण्यनगरीमध्ये खूप खूप स्वागत.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.